हरिओम. श्रद्धावान हा जगाच्या पाठीवर कुठेही असो, बापू हा त्याच्याबरोबर असतोच. आणि जगाला कितीही अशक्यप्राय वाटणारी अशी गोष्ट असेल ना, तरी श्रद्धावानांच्या बाबतीत बापू ती कशी सहज शक्य करू शकतो हे सांगणारा हा अनुभव आहे मस्कत येथे राहणाऱ्या अनिमा वीरा शेट्टीगार यांचा. 2005 साली पहिल्यांदाच मस्कतमध्ये गणेशोत्सव साजरा होणार होता. सर्व श्रद्धावान अत्यंत उत्साहात होते आणि आदल्या दिवशी तयारीसाठी म्हणून एकत्र जमणार होते. अनिमा वीराला देखील तिच्या लहान अखिलला घेऊन तेथे जायचं होतं आणि काही मेडिकल इश्यूजमुळे तिला डॉक्टरांनी रोज वॉक घ्यायला सांगितलेलं, तर तिला वॉकही घ्यायचा होता. अखिल नेमका शाळेतनं घरी येऊन त्यावेळेला झोपला होता. अनिमा वीराला कळेना काय करावं. ती बापूंना म्हणाली, बापू मी पटकन खाली जाते, 2 राऊंड मारते आणि येते, तुम्ही जरा अखिलकडे बघा हां, त्याला झोपूनच ठेवा, त्याला उठू देऊ नका, मी आलेच अशी पटकन. आणि ती तिच्या शेजारणीबरोबर वॉक घ्यायला जाते. एक राऊंड पूर्ण होत नाही एवढ्यात तिला आवाज ऐकू येतो, मम्मी मम्मी हाक ऐकू येते, म्हणून ती वर बघते. आता अनिमा वीरा राहत आहेत तिसऱ्या मजल्यावर आणि मस्कतमधला तिसरा मजला म्हणजे आपल्याकडचा चौथा मजला. आता आपला आवाज काय त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही, म्हणून ती त्याला खुणेनीच सांगते, मी येते, तू थांब, तू थांब, रडू नकोस. आणि ती दुसरा राऊंड मारायला जाते. थोड्याच वेळात तिच्या शेजारणीला दिसतं की तिचा पती एका मुलाला घेऊन टॅक्सीत बसतोय आणि बिल्डिंग खाली खूप जमाव जमलाय. ती घाबरते, अनिमाला सांगते, मेरे बच्चे को कुछ हो गया लगता है, मैं जाती हूँ. अनिमा वीराने काही तिच्या नवऱ्याला बघितलेलं नसतं आणि तिला तो त्यांच्या बिल्डिंगच्या खाली वेअरहाऊस असतं आणि तिकडे नेहमी वर्कर्सची ये जा असते, त्यामुळे तिला त्या क्राऊडचंही काही वाटलं नाही. ती तिचा दुसरा राऊंड पूर्ण करायला लागली. जसा तिचा दुसरा राऊंड पूर्ण होतो, ती शेजारीण तिच्या पुढे परत धावत येते. नखशिखांत हादरलेली आहे, वरपासून खालपर्यंत थरथर कापते, तोंडातून शब्द फुटत नाहीये. अनिमा तिला विचारते, क्या हुआ रे, इतनी घबराई हुई क्यों है? तर ती अनिमा वीराची पाठ चोळते, अपना अखिल ना नीचे गिर गया. ती एकदम सुन्न होते. कशी बशी बापूंचा धावा करत ती वर चढून जाते, 3 मजले चढून जाते. जसा दरवाजा उघडते, सगळे दिवे चालू आहे, ती खिडकीकडे धाव घेते, खाली वाकून बघते, एसीचे खोके दिसतायत, कठडे दिसतायत, पायऱ्या दिसतायत, त्या वेअरहाऊसच्या सळ्या, लोखंडी रॉड आणि खिडकी तर बरीच उंच आहे. क्या बोलती है रे तू, कैसे पॉसिबल है? हाँ रे, अखिल अपना नीचे गिर गया और मेरा पति उसको हॉस्पिटल लेके गया, लेकिन तू डर मत, वो बोल रहा है अखिल को कुछ नहीं हुआ है.
ही धावत बापूंकडे येते, रडत रडत थरथरत्या हाताने बापूंना दिवा लावते. बापू, माझा अखिल खाली पडला, गेला ना हो माझं बाळ. बापू, मी तुम्हाला सांगून गेले होते ना की त्याच्याकडे बघा म्हणून, त्याला झोपूनच ठेवा, असा कसा पडला तो, आता मी काय करू बापू. ती रडत रडत घोर कष्टोद्धरण स्तोत्र म्हणायला लागते. ती तिच्या नवऱ्याला फोन करून ऑफिसमध्ये सांगते की आपला अखिल खाली पडला आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. जीव थाऱ्यावर नसतो. इकडे तिचा नवरा तातडीने हॉस्पिटलमध्ये जातो आणि थोड्याच वेळात तिला फोन करून सांगतो, अगं काही काळजी करू नको, आपला अखिल अगदी व्यवस्थित आहे, एक थेंब रक्तही गेलेलं नाही आहे, तू काही काळजी करू नको. ती म्हणते सगळे माझ्याशी खोटं बोलतायत, एवढ्यावरून पडलाय, हात तुटला असेल, पाय तुटला असेल, काहीतरी अपंग झालाच असणार तो. आणि ती रडत रडत घोर कष्टोद्धरण स्तोत्र तसंच चालू ठेवते. एवढ्यात तिच्या पतीचा मित्र तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. ती धावत अखिलकडे जाते. अखिल बेडवर झोपलाय, त्याला गळ्यापर्यंत ब्लँकेट पांघरलेलं आहे. ती ब्लँकेटच्या खालूनच हाताने चाचपडते. पाय व्यवस्थित आहेत, हात व्यवस्थित आहेत. आणि अखिल तिला म्हणतो, मम्मा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ती म्हणते गप, एक तर वरून उडी मारतो आणि मला सांगतोय मला काही सांगायचं आहे म्हणून. एवढ्यात डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणतात स्कॅनिंगचे रिपोर्ट आलेले आहेत, नो इंटरनल इंजुरी, तुमचं बाळ अगदी व्यवस्थित आहे, your baby is absolutely fit and fine, तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता. आता मी डिस्चार्ज पेपर बनवतो. जसा डिस्चार्ज हा शब्द निघतो, अखिलला उलटी होते. डॉक्टर म्हणाले नाही, आता आपल्याला याला ऑब्झर्वेशन खाली ठेवावं लागेल. पुन्हा थोड्या वेळाने त्याला उलटी होते. म्हटल्यावर डॉक्टर म्हणतात अजून एकदा जर याला उलटी झाली तर मात्र गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये याला न्यावं लागेल. गव्हर्नमेंट हॉस्पिटलचं नाव ऐकताच अनिमा वीरा आणि तिचे पती हादरतात, पायाखालची जमीनच सरकते. कारण मस्कतमध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हणजे पोलीस केस. आणि जर कळलं अपघात झाला त्यावेळेला आई वडीलपैकी कोणीही घरात नव्हतं म्हटल्यावर या दोघांना कस्टडी ठरलेली. बापूंचा धावा करायला लागतात, बापू काहीही हो, गव्हर्नमेंट हॉस्पिटल नको, बापू तुम्हीच धावा. आणि अचानक अनिमा वीराला काय सुचतं, ती डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर अखिलचा ना बॉडी टेंडन्सी आहे उलटी करायची, तो आजारी पडला की उलटी करतो. तर डॉक्टर म्हणाले, एकदम रिलॅक्स होतात ते, त्याला एक इंजेक्शन देतात आणि म्हणतात एवढ्या एवढ्या वेळापर्यंत जर त्याला उलटी झाली नाही तर तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता. आणि बापू कृपेने अर्थातच सांगायला नको, त्याला उलटी झाली नाही आणि हे अखिलला घेऊन घरी येतात. घरी येताना हे म्हणतात आपल्याला सुरेंद्रजींना thanks म्हटलं पाहिजे, त्यांनी एवढी धावपळ केली. ते तसेच शेजाऱ्यांकडे जातात आणि सुरेंद्रजींना म्हणतात thanks, तुमचे कसे आभार मानावे कळत नाही. ते म्हणा, हो माझे कसले आभार मानताय, तुम्ही ज्यांना मानता ना त्यांचे आभार माना, आज त्यांच्यामुळे अखिलला काहीही झालेलं नाहीये.
तर अनिमा वीरा त्यांना विचारतात, सुरेंद्रजी तुम्ही मला सांगू शकाल का नक्की काय घडलं ते? तर ते म्हणतात की मी ना मुलांबरोबर खेळत होतो आणि अचानक गलबला ऐकू आला, म्हणून मी खिडकीतून खाली वाकून पाहिलं तर आपला अखिल झोपल्यासारखा तिथे लांब असा कुशीवर पडला होता आणि सगळी मंडळी जमली होती. मी तातडीने मुलांना बाजूला शेजाऱ्यांकडे ठेवलं आणि तसाच धावत निघालो. जाता जाता ॲम्ब्युलन्सला फोन केला, पण ॲम्ब्युलन्स अर्धा ते पाऊण तास लेट येणार होती, म्हणून मी त्याला तसाच उचलला आणि धावत सुटलो. तेव्हा माझ्या कानावर या लोकांचे शब्द आले, ये बेबी ना फ्लोट होते होते नीचे आया, it's really a miracle. मला ते काही कळलं नाही. मी जसा बाहेर आलो तिकडे टॅक्सी आली. त्या टॅक्सीवाल्याने विचारलं की कहाँ जाना है? मी म्हटलं हॉस्पिटल, बेटा नीचे गिर गया है. त्यांनीच मला हॉस्पिटलमध्ये नेलं. मला ते इथली हॉस्पिटलचंही माहीत नव्हती. हॉस्पिटलमध्ये जसा मी एंट्री करतो, समोर पेडियाट्रिशियन उभा. त्यांना सांगितलं की हा मुलगा वरून खाली पडलाय. त्यांनी तसंच त्याला चेकअपसाठी घेतलं. सगळ्या गोष्टी इतक्या मॅजिकल घडत होत्या, जणू प्लान्ड अँड सेट होत्या. हे खरोखर it's really a miracle. आणि या तुम्ही या इकडे. आणि ते यांच्याच खिडकीमध्ये त्यांना घेऊन जातात आणि दाखवतात, देखो अगर अखिल यहाँ से गिरा है तो इकडनं पडलाय ना, मग तो खाली पडायला हवा, अखिल त्या तिथे तिकडे होता. तेव्हा अखिल सांगतो, मम्मा मला काहीतरी सांगायचंय. आणि तो म्हणतो, मम्मा मी जेव्हा पडलो ना तेव्हा मी पिसासारखा असा तरंगत तरंगत खाली येत होतो आणि मला एका इनव्हिजिबल मॅनचे दोन हात आणि दोन पाय दिसत होते. आजही अखिलला मस्कतमध्ये मिरॅकल बेबी म्हणून ओळखतात, पण अनिमा वीरा म्हणतात हे तर माझ्या बापूंचं मिरॅकल आहे, हे तर माझ्या बापूंच्या प्रेमाचं मिरॅकल आहे.